उमरी कापेश्वर येथे 27 वर्षीय युवकाने विषारी औषध प्राशन करून केली आत्महत्या. आर्णी तालुक्यातील व पारवा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या उमरी कापेश्वर येथे एका 27 वर्षीय युवकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना दिनांक 23 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजताच्या दरम्यान घडली आहे. चंद्रमोहन गोपाळ उपरकार वय वर्ष 27 राहणार उमरी कापेश्वर असे मृतक युवकाचे नाव आहे. मृतक युवक हा सकाळी झोपेतून उठून सकाळी शौचास जातो म्हणून घरून गेला व तिकडेच विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. घरच्यांनी खूप वेळ झाला तरी मृतक चंद्रमोहन घरी परतला नसल्याने त्याचा शोध घेतला असता तो मृतावस्थेत आढळून आला. सदर घटनेची माहिती पारवा पोलिसांना देण्यात आली. सावळी पोलीस चौकीत पोलीस उपनिरीक्षक संदीप बारिंगे रायके यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व शव विच्छेदनाकरिता आर्णी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. मृतक युवकाने आत्महत्या का केली हे अद्याप समजू शकले नाही. तसेच पुढील तपास पारवा पोलीस करीत आहे. आर्णी प्रतिनिधी जाफर शेख, News 24, aapki awaz.